Ganpati Bappa. You can see D D L जीचा शूट झाला होता.
क्या कर रहे हो यार?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या भन यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण एक पॅकेज ट्रिपमध्ये चाललो आहे, जी की आपली मनाली, अमृतसर आणि चंडीगडला जाणार आहे. तर मी आता पनवेल स्टेशनला आहे. फायनली आमची ट्रेन आलेली आहे. ट्रेन माझ्या मागेच उभी आहे. भरपूर रश होता, खूप गर्दी, मुलांची भरपूर गर्दी आहे, कारण आम्ही टोटल दोनशेचा काउंट आहे, त्यामुळे आम्हाला चढायला भरपूर त्रास झाला आहे.
तब्बल दोनशे मुलांचं गँग बँग वादळ घेऊन आम्ही दोन कोच काबीज केलेले आहेत. त्यामुळे आता नवीन लोकांशी संवाद होणं हे फार अशक्य आहे. पंचवीस ते तीस तासांचा हा प्रवास आहे. थोडी मजा करू, थोडी मस्ती करू आणि मग उतरून अमृतसर फिरू.
भयंकर थंडी आहे आणि त्या थंडीमध्ये मी स्वेटर वगैरे काय घातला नाही आहे. लोक बघू शकता तुम्ही, मागे ट्रेन उभी आहे पण ती पण दिसत नाही नीट. हात एकदम थरथरायला लागलेत आता. आता आम्ही कोट्याला आलो. कोट्याला तर एवढी थंडी आहे म्हटल्यानंतर आम्ही अजून मनालीला, अमृतसरला पोहोचलो पण नाही. मग विचार करा तुम्ही अमृतसरला किती खट थंडी असेल. थंडीसाठी जेवढं काही लागेल सामान तेवढं सगळं घेऊन या. विचार करू शकता आता थंडी किती आहे. रात्रीचे बारा वाजलेत आता. तर बघू आता पुढचा अजून. आता नेक्स्ट स्टेशन डायरेक्टली आमचं पाच वाजता आहे. मी जातो ट्रेनमध्ये, भरपूर थंडी वाजायला लागली. सगळे झोपलेत, मी एकटाच बाहेर आहे. तर चला बघूया आता. मित्रांनो सकाळी दहा वाजलेत, पण दहा वाजलेत तरी पण तुम्ही बघू शकता माझ्या बाजूला फॉग किती आहे. ट्रेनच्या बाहेर एकदम थंड वातावरण आहे. आम्ही आता अंबालाला पोहोचणार आहे. दहा वाजले तरी पण बघू शकता तुम्ही किती एकदम धुकं पसरलेलं आहे.
एवढं धुक्याचं वातावरण आहे की मस्त वाटतंय पूर्ण आता. पण याच्या पुढे थंडी वाढणार आहे, कारण अमृतसरमध्ये बोलतोय की जास्त थंडी आहे. तर आता इथून तर आम्हाला समजणार आहे. आताच आम्ही तयारीमध्ये आलोय. तयारी एकदम कचाट्याने चाललेली आहे आमची. सगळे माझे स्टुडंट्स वगैरे माझ्यासोबत आहेत, त्यातले दोन इथे आहेत. आता बाकीचे बघू पुढे जाऊन. आता मस्त अमृतसरला जायचं सकाळी सकाळी. सकाळी सकाळी म्हणजे दोनच वाजणार आहेत पोहोचायला. दोन वाजता बघू अजून तिथे फॉग आहे की नाही आपण. तर तुम्हाला बाहेरचा व्ह्यू एकदा दाखवतो. गणपती बाप्पा! फायनली तीन वाजता आम्ही अमृतसरला पोहोचलोय. इथे अमृतसरचा बोर्ड आहे माझ्या मागे,
दीडशे ते दोनशे मुलं सोबत आहेत, त्यामुळे असं वाटतं की टूर गाईड बनवून आलोय मी यांच्यासोबत.
दिसतंय का? काय होतंय तुला? फायनली अमृतसरला जायला आम्हाला बस भेटलेल्या आहेत. आमच्या मागे बस उभे आहेत, दोन दोन नाही तीन उभे आहेत, कारण आम्ही टोटल दीडशे मुलं दीडशे जण आहोत, त्यामुळे आम्हाला तीन बस करावे लागले. तर आता फायनल आमचा टचअप चालू आहे, आमच्यासाठीच बस राहिली नाहीये. आता लास्ट बघू, लास्ट आम्ही दोघंच राहिलोय, सगळेजण चालत जायचा प्लॅन आहे. सर तिकडे चालत निघाले. या आमच्या बस आहेत, सगळे सेटल झालेले आहेत. आता काही जण बाकी आहेत, ते दुसरे सर आहेत आमचे जे आपल्यासोबत असेल. आपल्याला टूर मॅनेजर आहेत आपले, आपल्याला सगळे टूर गाईड करणार आहेत. तर जाऊया आता सगळे, बघूया आता हॉटेल किती पाऊण तास इथून आपल्या पासून हॉटेल आहे.
क्या कर रहे हो यार?
फायनली पंधरा मिनिटांच्या डिस्टन्सवरती आपल्याला हॉटेल भेटलेलं आहे, जे की कम्फर्ट इन हॉटेल आहे, जे माझ्या मागेच आहे. तर आता आपण तिथे जाऊन फ्रेश होणार आहे आणि फ्रेश झाल्यानंतर गोल्डन टेम्पल आणि त्यानंतर आपल्याला जालियनवाला बाग बघायला जायचं आहे. चला आता आमची बस पूर्ण खाली व्हायची बाकी आहेत, मुलं सगळे उतरत आहेत. आता बाकीचे जेवढे उतरले तेवढे सगळे गेलेत. आता आमच्या फक्त मॅडम तेवढे आलेत. हे काही कामाचे नाहीत माणसं. हे हे ही ही बाई तर काय, या मॅडम, हो मॅडम इकडे या, I V I V coordinator आहेत.
हा काही पण. आम्ही आम्ही students वरती लक्ष ठेवतोय.
ह्या स्टुडंटवरती एवढं भारी लक्ष ठेवतात की पहिलं आधी हे लोक बसतायत, पहिलं प्राधान्य यांना पाहिजे.
येस येस.
आणि आम्ही बघा, आम्ही मागे सगळ्यात एंडिंगला, आम्हाला बसायला पण जागा नाही.
तुम लोगों को लिया ही इस काम के लिए, तुमको अभी समझा.
हा जा गोल्डन टेम्पल मध्ये दाखवतो यांना.
ही बॅग वाटतं पोरी घेऊन गेले माझी.
S I T vlogs.
Crazy S I O.
Amazing location आहे. तुम्हाला इथे कंपार्टमेंट्स, कबर्ड वगैरे सगळं दिलेलं आहे. हँगआउटसाठी ग्लासेस पण आहेत with water, but we don't have to hang out here. मस्त आहे एकदम. हा रूम एकदम मस्त आहे. बेड वगैरे सगळं एकदम कम्फर्टेबल आहे, एकदम जाम मस्त वाटतंय. आज आपण रूममध्ये चेक इन केलं आहे आत्ताच. तुम्ही रूम बघू शकता, एकदम फर्स्ट क्लास रूम आहे. बघू इथे काय काय दिलंय काय नाही. ओके, इथे हाऊसकीपिंग वगैरे सगळं तुम्हाला इन्फॉर्मेशन आहे, तुम्हाला काय खायचं आहे काय नाही सगळं तुम्ही ऑर्डर करू शकता. इथून बाहेरचा व्ह्यू पण तुम्ही एकदम स्पेसिफिकली बघू शकता. डोर ओपन होत नाहीयेत. या साईडला पार्किंग आहे, जिथे तुम्हाला या बस दिसत असतील तिकडे आमचे बस पार्किंग आहे, ऑलरेडी पार्क केलेले आहेत. तुम्ही सिटिंग वगैरे परत कम्फर्ट बघू शकता, इथे मस्त आहे एकदम. इकडे वॉशरूम आहे, वॉशरूममध्ये सध्या आमचे एक फ्रेंड गेलेले आहेत. आता आमचा आउटफिट पूर्ण झालेला आहे, तर निघालोय आता आम्ही जालियनवाला बाग आणि कोणतं गोल्डन टेम्पलला. सहाचा टायमिंग असतो पण आम्हाला सहा इथे थंडी जरा जास्त होती, आम्ही आमचं जॅकेट विसरलोय, त्यासाठी आम्हाला परत जावं लागतंय.
जॉकेट वरतीच राहील. परत वरती आलोय.
चला चला खाली चला, मग काय वापस आमच्या.